तर कसं तुम्ही एवढं लाईटली घेता मला कळत नाहीये. हे कसं होणार मला टेक्निकली प्लीज सांगा. तुम्ही कुठेही गटर बांधले नाहीये, तिथे वॉलची परिस्थिती बघा, रिटेनिंग वॉलची परिस्थिती बघा. हे एवढे सगळे ह्याच क्षेत्रातले लोक आहेत, कोणी सांगू नये ना हे एक महिन्याचं काम आहे, मी काही हरीन ना. नाही सांगा ना तुम्ही, या ना थोडं आतमध्ये ना, प्रमोदजी या सांगा ना मला, एक महिन्याचं काम दिसतंय का तुम्हाला?
आता मशीन वगैरे उतरलेली आहे.
नाही हे आता आधी तुम्ही सांगा ना आम्ही काय करायचं सांगा.
साहेब, आता अगोदर परिस्थिती अशी होती की इथं काय माणूस सुद्धा जाऊ शकत नव्हता. आपण आता एवढी स्पेस केली की मशीन उतरते. आता आपण ते थोडं स्पीडअप केलेलं आहे, माणसं अजूनही काम करतात, पण त्या स्पीडने आपण
साहेब तुम्हाला सांगू, तुम्हाला विषय कळत नाहीये. या भर पावसामध्ये जेव्हा पावसाचं पीक वाढणार आहे तुम्ही काम करू शकणार नाही. कोणालाही इथे विचारा, मी काही हरीन अगर तुम्ही इथे ह्या स्पीडनी काम केलं तर. आणि खालतून ते वरपर्यंत आपण आलो, कुठे परिस्थिती आहे हो, एक महिन्यामध्ये हे हँडओव्हर करू शकतात यांनी लिहून द्यावं, मी काही हारतो. ते एक महिन्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं ना, किती वेळा आलाय तुम्ही इथे अजूनपर्यंत? तुम्हाला वाटतं या एक महिन्यामध्ये आपल्याला हँडओव्हर करणार आहे हे लोक? खोटं बोलताय ते लोक.
जे क्रिटिकल आता हे असे जे स्पॉट आहेत ना, ते तरी आपण टॅकल करून घेऊया आताच्या प्रायोरिटी घेऊया.
कसं टॅकल करा सांगा मला तुम्ही. चला तुम्ही मुळामध्ये ना साहेब तुम्हाला कळत नाही, हे कन्सल्टंट हे लोक हे प्लॅनिंगच चुकली आहे तुम्ही लोकांनी.
आता इथे हा जो ड्रेन झालेला आहे,
हे सगळं तर सगळं ना खालती कोसळत राहणार, तुम्हाला नाही कळत. कोणी सांगावं मला, हो का नाही सांगा मला.
2 वर्ष यायला लागली.
हा मग तुम्ही नाही, तुम्हाला अंदाज आहे, तुम्ही आम्हा लोकांना प्रॉब्लेम मध्ये आणताय इथे. तुम्ही सांगा ना हो कसं करणार, तुमचा प्लॅन सांगा. चला आम्ही गप्प बसतो.
सर, मी जास्तीत जास्त 10 दिवसात हा इथला विषय संपून घेऊ. हां, आणि दुसरी गोष्ट काय होते, नवीन कटिंग झाल्यामुळे साहेब लँडस्लाईड होते.
आणि
त्याच्यासाठी आपल्याला की नाही मोठा पाऊस होईपर्यंत थोडंसं थांबावं लागेल. बाकी कामाला साहेब काय अडचण नाही, आपल्याला बोथ साईड रस्ता साहेब क्लिअर झाला.
हं? मी राहणार आहे.
दोन.
चालू कामात सुद्धा पडतात कधी कधी.
कारण का तुम्ही साहेब प्लॅनिंगच चुकलेली आहे. तुम्ही ज्या पद्धतीने आम्ही खालतून येऊन वरती साठी साहेब सांगा हो, कुठल्या पद्धतीने यांनी खोदाई केलेली आहे.
हे बघा ना, हे बघा ना, आणि हे पण बघा ना, तुम्ही बांधकाम जे केलंय ना ते वरच्यावर केलंय, म्हणजे खालचे बोल्डर आणि ते जुने जे म्हणाले ना मगाशी प्रमोदराव म्हणाले तसं की ते तसंच आहे ना.
हे बघा वरती वर गेलं, हे बघा, हे गॅप बघा, हे वरती वर गेलंय बघा. खालचा ढाचा तसाच ठेवला आहे, ढाचा खालचा तसाच आहे,
हा?
गेलेलेच नाही.
आणि हे आता हे इथलं आहे, हे मागचं व्हायचं बाकी आहे. मागे जिथं जिथं तुम्ही भराव टाकलाय ना तिथे स्लाइड होणारच. आम्ही आधीपासून सांगत आलोय आम्ही. हा.
पावसाचा फोर्स बघा आता या 2 महिन्यामध्ये किती वाढणार, आणि मग तेव्हा तुम्ही करून दाखवा ना आम्हाला, मी काही हरतो ना. आणि हे पावसाळ्या काय आमच्या हातात नाही हे कमी जास्त, काय बाथरूमचा शावर नाही आहे ना, ते वाढतच जाणार या 2 महिन्यामध्ये, मग हे नाही काम करू शकणार. तुम्ही अशा लोकांकडे दिलेलं आहेत काम ना, ते त्या लोकांना माहीतच नाही इकडची परिस्थिती काय असते ना.
मग आम्हाला उत्तर द्यायला लागतंय. ते आज तिथे पुरवणी मागणीमध्ये सार्वजनिक बांधकाममध्ये प्रश्न येतो, उगाच आमच्या चव्हाण साहेबांना तिथे उत्तर द्यायला लागणार ह्या तुमच्या फालतूगिरीमुळे. याला फालतूगिरी त्यांच्यावर. मला काय करणार तुमची प्लॅनिंग सांगा, मला तेवढंच ऐकायचंय. तर हे काय 60 महिने एक वर्षाच्या कधीच होत नाही. मी काही हरीन अगर झालं तर. हे एवढंच पॅच नाही बोलत आहे, मी पूर्ण बोलतोय. यांनी आपल्याला काय सांगितलेलं, मार्च सांगितलेलं की नाही? कलेक्टरांना काय सांगितलेलं तुम्ही? मार्च. मग हे मार्चचं तुम्ही स्वतः सांगा, मार्चचं दिसतंय का हे? आम्ही काय लहान मुलं वाटतोय का आम्हाला खोटं बोलायला?
काम 100% कन्स्ट्रक्शन झालं तरी खाली वाहतूक चालू ठेवणं खूप धोकादायक आहे. सारखं हे कोसळतच राहतं.
इम्पॉसिबल.
कोसळणारच आहे.
100 फुटावरून दगड आला की तो सरळ गाडीवरून.
डायरेक्ट.
हे बघा ना. हे.